शिवसेनेचे नेते आणि माजी खासदार विनायक राऊत यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात तालुकावार बैठका घेऊन पराभवाची कारणं शोधतायत. यावेळी विनायक राऊत यांनी मी जेवढं पराभवाने खचलो नाही त्याच्या अनेक पटीने कार्यकर्ते नाराज देखील झालेले आहेत. करोडो रुपयांचं वाटप करून लोक फसले आणि लोकांकडूनही चूक झाली. वक्त आने दो, जवाब भी देंगे और हिसाब भी लेंगे अशा आशयाचे बॅनर शिंदे गटाकडून कणकवलीत लावण्यात आले. यावरती विनायक राऊत यांनी सावध प्रतिक्रिया दिली असून वक्त आने दो, बाद में इसके ऊपर बात करूंगा असं ते म्हणालेले आहेत.
मी <clears throat> माझ्या लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक तालुक्यामध्ये अ, अशा पद्धतीच्या बैठकांचं आयोजन करून कार्यकर्ते म्हणजे शिवसेनेसहित इंडिया आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याशी संवाद साधण्याला सुरुवात केलेली आहे. आणि साहजिकच आहे की खूप उत्साह आणि आनंद होता त्यांच्या मनामध्ये, परंतु दुर्दैवाने पराभव झाल्यामुळे ते म्हणजे मी जेवढं नारा निराश झालो नसेल त्याच्या अनेक पटीने प्रामाणिकपणे काम करणारे असे सोन्यासारखे कार्यकर्ते निराश झालेले आहेत. ते ते नैराश्य दूर ढकलून पुन्हा एकदा कामाला लागा हे सांगण्यासाठी मी आलेलो आहे. पराभवाचं खापर मी माझ्या पदाधिकाऱ्यांच्या किंवा इंडिया आघाडीच्या कोणत्याही पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या कार्यक्षमतेवर करणार नाही. कोकणचं दुर्दैव आहे की काही वेळेला बुद्धी संभ्रमित जशी होते तशी बेसुमारपणे म्हणजे करोडो करोडो रुपयाचं जे वाटप केलं त्याला काही वेळेला लोक फसले, दादागिरी हे वगैरेचे फसले आणि एक चूक झाली त्यांच्याकडून. पण मी आभार आहे माझ्या ह्या संपूर्ण लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी सुद्धा चार लाखापेक्षा जास्त मतं पुन्हा एकदा मला दिली आणि माझ्यावर त्यांनी विश्वास ठेवलेला आहे. नाही, ठीक आहे, मी सध्या काय त्याच्यावर फार बोलणार नाही. वक्त आने दो, बाद में उसके ऊपर बात करूंगा.